Bhor नगरपालिकेची रणधुमाळी निवडणुकीची जी सुरू आहे, यानंतर काल जे उपमुख्यमंत्र्यांची सभा झाल्यानंतर आज मुख्यमंत्र्यांची देखील सभा झाली, यामध्ये काही आरोप प्रत्यारोप या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी भोर वेल्हा मुळशीचे आमदार शंकरभाऊ मांडेकर तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे आहेत रामचंद्र नाना आवारे यांच्यावर देखील खूप प्रमाणात आज आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले आहेत. आज पहिल्यांदा आपण आमदार साहेबांबरोबर बोलूया. भाऊ, काय सांगताल, आज आपल्यावरती मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात आले. पहिला जो आरोप करण्यात आलाय त्याच्यामध्ये की आपण मॉब सर्क्युलेशन वापरताय, बाहेरून या ठिकाणी लोकांहून प्रचार करताय, तुम्हाला प्रचाराला लोक मिळत नाहीयेत, असा देखील आरोप केला जातोय. काय सांगताल त्याबद्दल?
खरं तर आमच्यावर तो आरोप केला ते तर तुमच्याकडनं मला कळालं आहे, कारण की सभा मुख्यमंत्री साहेबांची आज होती, परंतु आम्ही घरोघरी प्रचार करतोय आणि त्यामुळे मला काय समज, पण तुमच्याकडनं आता समजा माझ्या लक्षात आलं. परंतु तुम्ही पाहताय मुळशी, भोर, राजगड तीन तालुक्याचा मतदारसंघ आहे, त्यामुळे साहजिकच कुठल्या तालुक्यात कार्यक्रम असेल तर माझं विधानसभा म्हणून लोक एकत्र येतात. शेवट या भागात येत असताना आमच्यावर चार पाच कार्यकर्ते, मी आमदार आहे म्हणलं माझ्यावर चार कार्यकर्ते येणारच आहेत ना, ते इथं राहतात, त्यांचं ते कार्यक्रमाचं नियोजन करतात. आणि हे नियोजन काय आज नाही करत, मी विधानसभेला पण केलं होतं. आणि त्या नियोजनामधनं असं काय नाही मुळशीतलीच आहेत, त्यामध्ये भोरमधले लोक आहेत, वेल्हे राजगडचे लोक आहेत, हा आमचा मित्र परिवार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही एकत्र लढतो. त्यामुळे आम्ही एकत्र आल्यानंतर खऱ्या अर्थानं तुम्ही पाहिलंय मागच्या काळात हीच माझी मंडळी, माझी मित्रमंडळी भोरमध्ये राहून सुद्धा मूळ मूळ भोरची सर्व मंडळींना एकत्र घेऊन आम्ही त्यांना दाखवून दिले की संघटन काय असतं आणि आमच्या ह्याच कार्यकर्त्यांनी त्यांना घरी बसवलं हे त्यांनी प्रथमतः मान्य केलं पाहिजे. आणि आता तुम्ही पाहताय खरं तर ही नगर परिषदेचे इलेक्शन आहे आणि एवढ्या मोठ्या इलेक्शनला प्रचाराचा नारळ फोडा त्यांनी मंत्री बोलवले, कॅबिनेट मंत्री, आणि ही शोकांतिका आहे की त्यांना सांगता सभेला फडणवीस साहेबांना म्हणजे मुख्यमंत्र्यांना आणावं लागलं. ह्याच्यातच त्यांचे काय ते कळतं लोकांना की खऱ्या अर्थानं कार्यकर्ते आम्हाला मिळत नाही का त्यांना मिळत नाही, हे त्यांनी समजून घ्यावं का जनतेला कळून चुकलेलं आहे कार्यकर्ते कुणाला मिळत नाही ते.
यानंतर दुसरा एक आरोप त्यांनी आपल्यावरती केलाय की आज मुख्यमंत्री साहेब आहेत म्हणून मी आवर्त घेतोय, अन्यथा मी आज कपडे काढूनच मैदानात उतरणार होतो. या बाबतीत काय?
तुम्हाला कपडे काढायला लोकांनी मैदानच ठेवलेलं नाही राव, ज्यावेळेस मैदान होतं त्यावेळेस तुम्ही तिथे गेल्यात. आता नवीन मैदान तयार करा, पाच वर्ष वाट पाहिला, त्यांना चांगला व्यायाम करा तुम्ही आणि चांगले प्रॅक्टिस करून पाच वर्षांनी ज्यावेळेस चार वर्षांनी पुढे याल त्यावेळेस काढा कपडे. आता कशाला काढता? आता ऍक्च्युली तुम्हाला कपडे काढायला लोकांनी जागा नाही ठेवली. आता जी जागा बसायला आहे नगर परिषदेची ती पण उद्याच्या इलेक्शनमध्ये त्यांना कळेल की तेच पण जागा राहणार नाही, त्यांना जनता त्यांना घरीच बसवणार आहे.
यानंतर पुन्हा जो विषय येतोय, प्रत्येक वेळेस प्रत्येक निवडणुकीला या भोर तालुक्यामध्ये एक विषय घेतला जातो, तो म्हणजे महत्त्वाचा असलेला एम I D C. आज पुन्हा त्या एम I D C बाबत त्यांनी बोलले गेले की आम्ही एम I D सीसाठी प्रयत्न करू. मुख्यमंत्र्यांना सांगितलं की एम I D C तरुणांसाठी करा.
ज्या वेळेस निवडणूक झाली विधानसभेची त्यावेळी आपल्याकडून एक शब्द गेला होता की पुढच्या एक महिन्यामध्ये ज्या झाल्यानंतर आम्ही एम I D सीचं म्हणजे एम I D C भोरमध्ये आणू, तर त्याबद्दल पूर्ण त्याच्यावरती बोलले गेले.
ही वस्तुस्थिती आहे. एम I D C भोरमध्ये आली पाहिजे हे आमची मानसिकता, आम्ही आश्वासन दिलेलं आहे आणि आम्ही काम करतोय ना. आम्ही निवडून आल्यानंतर पहिल्याच महिन्यात मी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला आणि एम I D सीचं आणायची म्हणून ती मिळावी म्हणून दादांकडे, उद्योगमंत्र्याकडे, सी एम साहेबांकडे पाठपुरावा केलेला आहे. आणि त्याच अनुषंगानं मागच्या दोन महिन्यापूर्वी मंत्रालयात मिटिंग झाली, त्यानंतर कलेक्टर ऑफिसला मिटिंग झाली, शेतकऱ्यांच्या बरोबर संवाद झाला आणि भूसंपादनासाठी जे काय मोबदला द्यायचा आहे त्यावरही चर्चा झालेली आहे. मोबदला काय द्यायचा तेही जवळजवळ फायनल होत आलेले आहे. लोकांची आम्ही मान्यता मागतोय की तुम्ही भूसंपादन जमीन द्यायला तयार आहे म्हणून. पण वस्तुस्थिती ही आहे की आमच्यावर जे आरोप करतात त्यापेक्षा जाहीर सांगतो, मीटिंगमध्ये कोण कार्यकर्ते विरोध करतात, म्हणजे जे कार्यकर्ते विरोध करतात ते कोणत्या पार्टीचे हे खऱ्या अर्थाने लोकांनी जाणून घेतलं पाहिजे. आणि आमच्याकडे ते रेकॉर्ड आहे कुणी विरोध केला आणि काय ते. आणि राहिलं दुसरं की बाबा त्यांनी मुख्यमंत्री साहेबांकडे मागे या मागणी केली एम I D C व्हावी, हीच जर मागणी चाळीस वर्षापूर्वी केली असती ना, ती चाळीस पंचेचाळीस वर्ष सत्तेत येत एम I D C कधीच आली असती. त्यांच्यानंतर आमच्याकडे एम I D C आली, आमच्याकडे एम I D C होऊन आमचं स्वतः तालुक्याचं सोनं झाले, ह्यांचं पण झालं असतं, मावळचं झालं, खेडचं झाले, ह्यांचं काय व्हायला वेळ नसती लागली. परंतु त्यांची ती मानसिकता नव्हती आणि मागायच्या वेळेस मागितले नाही. आणि आता आमदार राष्ट्रवादी हे महायुतीचं सरकार आहे, प्रत्येक सर या सरकारमध्ये प्रत्येक पक्षाला वेगवेगळे खाते दिलेली आहे. मग उद्योग खातं शिवसेनेकडे, बाकी खाती मुख्यमंत्री साहेबाकडे काही आहेत आणि भाजपकडे, काही राष्ट्रवादीकडे. आणि म्हणून आमची त्यांना विनंती आहे, आत्ता तुम्हाला बोलायला अधिकारच नाही राहिला. एम I D C आणणारे, एम I D सीचा पाठपुरावा आम्ही करतोय ना, आम्ही अधिवेशनात बोललोय, मिटिंग लावली, सगळे केले. आता मुख्यमंत्री साहेब, शेवट मुख्यमंत्री राज्याचे प्रमुख आहेत, परंतु या ठिकाणी आम्ही मी आमदार म्हणून या भागाचं नेतृत्व करत असताना जे काम त्यांनी करायला पाहिजे ते मी करतोय. मी त्याचा पाठपुरावा करून पुढे नेलेले आहे. आमची मिटिंग पण झाली आणि थोड्या दिवसात सामंत साहेबांनी पण सांगितलंय दादांना की दादा काय असेल ते प्रोसिजर फक्त करून घ्या, मी त्याला मान्यता देतो. शेवट मुख्यमंत्री आहेत, त्यांना आम्ही विचारणारच आहे, पण ते महायुतीतले आहेत, हे आत्ता आलेले आहेत, त्यामुळे ह्यांनी लगेच सांगू नये आम्ही हे करून ते करून. त्यांना पाच वर्ष वेळ आहे, ज्यावेळेस ते आमदार होतील ना त्यावेळेस त्यांनी बोलावं होतं, त्यावेळेस ते बोलले नाही, त्यामुळे त्यांना हा नैतिक अधिकार नाही आणि जनतेने त्यांचा अधिकार आता काढून घेतला हे त्यांनी मान्य करावं.
यानंतर सहीचा मुद्दा जो आहे पुन्हा तोच चर्चेला आज पण आला. पहिल्या दिवशी पण तेच झालं होतं, आज पुन्हा तेच आले, त्याबद्दल काय सांग?
नाही बघा, शेवट शासनामध्ये काम करत असताना सी एम हा प्रमुख असतो, त्यामुळे त्यांच्याकडे सही फाईल, शेवटची फाईल सहीला जाते हे आम्हाला सर्वांनाच मान्य आहे ना, हे कोण नाकारूच शकत नाही. परंतु शेवट हे होत असताना त्यांनी काही वेगळं नाही बोललेले आणि वस्तू कुठली पण अर्थमंत्री तेवढाच माणूस जबाबदार असतो हे सर्वांना माहिती आहे. शेवट आणि ते ज्या खात्याचं काम आहे त्या खात्याचा मंत्री हा प्रमुख असतो, त्यामुळे भविष्यकाळात सगळ्यांच्या सह्या लागणार आहे. म्हणजे पालकमंत्री म्हणून दादा आहेत, अर्थमंत्री म्हणून तेच आहेत, उद्योगमंत्री म्हणून सामंत साहेब आहेत, शेवट सी एम साहेब आहेत. आम्ही मान्य करत नाही ना की आम्हाला आहे ना, शेवट हे सरकार तीन पक्षाचे आणि तीन पक्षाचं सरकार असल्यामुळे हा प्रत्येकाला अधिकार वाटून दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून सी एम साहेब मेन आहेत आणि सी एम साहेबांनी हे पण मान्य केलं ना की बाबा जे तुम्हाला साखर फॅक्टरीला साडेचारशे कोटी दिले हे मंत्रिमंडळाच्या एकमुखी मान्यतेने दिलेले, त्यामुळे ह्यांनी जे बॅनर लावतात त्यावर काही जरी अजितदादांचा फोटो लावायची पण मानसिकता ठेवावं की बाबा ते अर्थमंत्री आहेत आणि त्यांचं पण योगदान आहे.
यानंतर दुसरा मुद्दा जो होता की त्यांनी या सभेमध्ये देखील हेच सांगितलं की आजवर ज्या ठिकाणी हे केलं जातं की भोरचा स्वाभिमान आणि बारामतीची चाकरी, या विषयावरती काय बोलतात?
ह्यांनी स्वाभिमान ठेवला आहे का? खरं तर स्वाभिमानी असते तर ज्या पक्षाने तुम्ही दगड होते, तुम्हाला देव केलं, एवढ्या वर्ष तुम्हाला सत्ता दिली, मंत्रिपद दिली आणि त्या पक्षाची गद्दारी म्हणजे व्यवहार आहे. मी त्याची पण बोललोय, खोटं नाही बोललो की तुम्हाला एवढं दिलंय आणि तुम्ही पडल्यानंतर राष्ट्रवादीच्या वाट्याला तिकीट गेलं होतं ते सुद्धा त्या काँग्रेस पक्षाचं उपकार मानले पाहिजे यांनी. काँग्रेस राष्ट्रवादीकडून तिकीट घेतलं, परत ह्यांनाच उमेदवारी दिली. आता हे झेडपीला पण पडले होते ना, तिथं पडले होते, पण यांना देवाच्या म्हणजे त्या काँग्रेसचा आशीर्वाद त्यांना परत एकदा मिळाला आणि त्यांना राष्ट्रवादीच्या उमेदवारीचं कट करून ह्या काँग्रेसला दिली आणि ते, ते आमदार झाल्यात. आणि ह्या आमदार झाल्यानंतर त्यांनी काय बोलते ते त्यांचं त्यांनाच कळतं ना, त्यांचाच बॅलन्स गेलेला आहे, त्यांनाच कळत नाही आपण काय बोलतोय ते. आणखी मग आम्हाला म्हणतात घरोघरी फिरतायत, आम्ही तर कार्यकर्ता म्हणून आलेलो आहे पुढे आणि आम्ही माणसातलीच माणसं आहे. आम्ही आज नाही कायमच कार्यक्रम लोकांच्या घरी घरून हिंडत असतो, पण ह्यांना सवय नव्हती, ह्यांना एसीत बसायची सवय होती, पण जनतेने त्यांना रस्त्यावर आणले आणि जनतेने त्यांना आता घरोघरी फिरायची वेळ आणलेली आहे, त्यांनी मान्य करावं.
हे होते आपल्या भोर विल्हा मुळशीचे आमदार शंकरजी मांडेकर. यांनी जे मुद्दे मांडले पूर्णपणे ज्या जे आरोप आणि प्रत्यारोप हे तर सुरूच राहतील. आज शेवटचा प्रचाराचा दिवस आहे, यामध्ये त्यांनी जे जे आरोप केले होते त्याला उत्तर हे परखडपणे त्यांच्याकडे दिलेलं आहे. यानंतर आपल्या सोबत आहेत या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असलेले रामचंद्र जावरे. आपल्यावर देखील काही आरोप केले होते. आपण आपल्या घरामध्ये पहिली नगराध्यक्ष पदाची जबाबदारी होती, आपल्यालाही पक्षाने काही जबाबदाऱ्या दिलेल्या होत्या. तुम्ही एक प्रचाराच्या सभेमध्ये एक सांगितलं होतं की आम्ही चोवीस तास पाणी देऊ, त्या मुद्द्यावरती आज संग्राम थोपटेंनी तुमच्यावरती जे काय की आजपर्यंत तुम्ही काय बादलीनं पाणी भरत आहात का, यावर आपण काय सांगता?
हा का, त्यांनी जे आरोप केलाय माझ्यावर, मी नाही त्यांच्या आरोप करणार. आणि तीन तारखेला जनता सांगेलच काय येते निकाल.
यामध्ये अ, दुस अ, तीन तारखेला जी काय आहे जनता, म्हणजे एका शब्दामध्ये जे उत्तर आहे याच्यामध्ये भरपूर काही सांगून जात आहे.
बस एवढंच.
जनता नक्की कोणाच्या पाठीशी राहील हे आपल्याला तीन तारखेला नक्कीच कळेल. जीवन सोनवणे, Rajgad news, Bhor.